त्यांनी जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी एकत्र बोलवलं तर अशा मोठ्या संख्येने या अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे जे काही लांबलेले दोन शब्द आहेत ते मी या ठिकाणी थांबवतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे. ओल्या दुष्काळामुळे सोयाबीनचं कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं केलेली मदत अत्यंत तोकडी आहे. सरकारनं 100% नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे, आम्हा शेतकऱ्यांची मागणी आहे.
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती, ओला दुष्काळ जाहीर.
सरकार जर आम्हाला कर्जमुक्ती देणार नसेल, सोयाबीन कापसाला भाव देणार नसेल, भाव फरक देणार नसेल, ऊसाची एक रकमी FRP 200 रुपये देणार नसेल, या सरकारच्या उरावर बसून सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शेतकरी स्वस्थ बसणार नाही.
धन्यवाद.
या भूमिकेतून आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
दादा, यानंतर युवक
आपले माग.
नाही, नेपाळमध्ये जसं लोकांचा असंतोष बाहेर पडला आणि प्रचंड राग लोकांनी व्यक्त करून मंत्र्याला तुडू तुडू हाणलं, तसं जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एखाद्या मंत्र्याला हाणलं तर नवल वाटू देऊ नका.
प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण मोरे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
एवढा असंतोष लोकांच्या मनामध्ये आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा असंतोष सरकारला परवडणार नाही. एक नवी क्रांती तुम्हाला महिनाभरात या राज्यामध्ये झालेली दिसेल.
सरकार मदत दिल्याचं वारंवार सांगत आहे.
सरकारनं जे 31,500 कोटीचं पॅकेज सांगितलं हे साफ खोटं आहे.
या ठिकाणी जमलेले माझे
6,500 कोटीचंच मूळ पॅकेज आहे.
नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव, आज
उरलेलं जे रक्कम आहे ते जुनीच अनुदान जे आम्हाला मिळतं नुकसान भरपाई ती त्यात ॲड केलेली आहे. आकडा फुगून सांगितलेला आहे. हेडलाईन मॅनेजमेंटचा भाग केलेला आहे. फक्त मीडियामध्ये गवगवा केला, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याला काही दिलासा मिळेल असं मला वाटत नाही.
या नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जो शेतकरी
Thank you.